Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात G N news. भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातील महिला कर्मचारी यांना प्रेमाच्या जाळ्यात फसवून मी तुझ्यासोबत लग्न करेन, वेळोवेळी रात्री अपरात्री दिवसा कधीही क्वार्टरवर येऊन शारीरिक संबंध बनविले असिस्टंट इंजिनियर हार्दिक हेमचंद्र सोनी याने. आणि हा सुद्धा दीपनगर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात असिस्टंट इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. हा नाशिक येथील E two Brahmani park, Maharashtra colony, Hirawadi road येथे राहणारा आहे. सविस्तर वृत्त असे आहे की जी एन न्यूजचे संपादक फिरोज तडवी, कॅमेरामॅन फिरोज खान व उपसंपादक नईम शेख उर्फ बाबू, आमची टीम दीपनगर येथे पीडित महिलेच्या क्वार्टरला जाऊन सर्व आपबीती जाणून घेतली. पीडित महिलेला न्याय मिळावा म्हणून विश्वासात घेऊन या पीडित महिलेने जी एन न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर सर्व घडलेली घटना सांगितली. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला असिस्टंट इंजिनियर हार्दिक हेमचंद्र सोनी याच्यावर गुन्हा दाखल झाला असून कलम तीनशे शहात्तर एक, तीनशे शहात्तर दोन, तीनशे सत्याहत्तर, तीनशे तेवीस, पाचशे सहा आणि ॲट्रॉसिटी असे कलम लागून गुन्हा दाखल झाला आहे. सदर आरोपी फरार झाला असून भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांची टीम पुढील तपास करीत आहे. पाहत रहा G N news Bhusawal. मी फिरोज तडवी, मी जी एन न्यूजकडून आलेलो आहे तुमच्याकडे आणि तुमच्यासोबत जो अत्याचार झाला, लग्नाचे आमिषण दाखवून वेळोवेळी समोरच्या इंजिनियरने तुमच्यासोबत जे शारीरिक संबंध ठेवले आणि तो आज फरार आहे. तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे तालुका पोलीस स्टेशनला, तर त्याच्याबद्दल काय बोलाल?
हो.
ही घटना कशी घडली आणि तो कसा फरार झाला याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
अ, घटना म्हणजे आम्ही आधी मित्र होतो, मित्र-मैत्रिणी. दोन हजार एकोणीसमध्ये आमची ओळख झाली. त्याच्यानंतर मग ते हळू-हळू प्रेमात रूपांतर झालं. जवळपास दोन हजार एकवीसपासनं आतापर्यंत आमचे शारीरिक संबंध होते. त्याच्यामध्ये त्याने आधी मला विश्वास दिला होता की तो माझ्याशी लग्न करेल असं. त्याची पहिलं हेच होतं की तो लग्न करेल. लग्न केल्या करणाऱ्यामुळेच माझं ते संबंध आमचे पुढे सुरू झालेत आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षीपासनं त्याचं थोडं कमी बोलणं किंवा अवॉइड करणं ते सुरू झालं. ते सुरू झाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की तो अवॉइड करतोय, काय करतोय? तर मी त्याला विचारायला लागली की असं का करतोय? तर तो बोलायला लागला की नाही, मला वेळ नाही मिळत आहे, असं काही नाही आहे, आपण सोबतच आहे, असं तसं कंटिन्यू चालू होतं. त्याच्यानंतर मागच्या चार पाच महिन्यापासनं मी त्याला बोलायला लागली की आता काय करायचं? तर तो बोलला की नाही, आता आपण लग्न करूया.
आपण करूया, या या आठवड्यात करूया, पुढच्या आठवड्यात करूया, असं करत करत त्यांनी दोन महिने काढले. दोन महिने काढल्यानंतर मला कुठे ना कुठे वाटायला लागलं की टाळाटाळ होते असं, कारण हा रोजच म्हणतोय की आज करू, उद्या करू, आणि रोज येऊन माझ्यासोबत राहतोय, रोज रात्री कधी दिवसा हा माझ्यासोबत संबंध करतोय. तर मला कुठे ना कुठे ते खटकायला लागलं. तर मग तो बोलला की नाही करतोय करतोय, फक्त घरी जाऊ दे मला, एकदा आईवडिलांशी बोलू दे, आपण करूया. नंतर ते असंच चालत राहिलं. चालत राहिल्यानंतर मी त्याला स्वतः विचारलं. नंतर मग मी स्वतः त्याला लग्नाचा फोर्स केला की नको, मला आता लग्न पाहिजे, लग्नाशिवाय मी तुला जवळ येऊ देणार नाही किंवा काय नाही. तेव्हा तो मला थोडक्यात म्हणजे धमकवायला पण लागला की बघ, तू मला जर असं नाही करू दिलं तर तू माझ्याकडे तुझे फोटो आहेत किंवा हे आहेत ते मी लोकांना दाखवेल, ब्लॅकमेल करायला लागला, तुझी बदनामी करेल लोकांपुढे, तू डिपार्टमेंटमध्ये तुझी बदनामी होईल असं.
ब्लॅकमेल करायला लागला
तर त्याच्यामुळे थोडंसं मला मी घाबरायला पण लागली. आणि नंतर मग मी त्याला लग्नासाठी जेव्हा फोर्स केला तर तेव्हा तो बोलला की नाही, आता मला लग्न करायचं नाही आहे, जे झालं ते विसरून जा म्हणे, आपण फक्त मित्रमैत्रिणी होतो असं समज, मला मी लग्नासाठी दुसरी मुलगी बघतोय, माझ्या आईवडिलांच्या मतानेच मी लग्न करेल. मी तेव्हा त्याला विचारलं की मग हे सगळं करायचं होतं तर चार वर्षासोबत का, चार वर्षापासून तू का मला हे करतोय? तर नाही म्हणे, असं समज मला करायचं होतं, आता मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचंय, आता तू काहीही कर म्हणे, मला लग्न नाही करायचंय, आणि तू जर बाहेर गेली किंवा कुणाकडे तक्रार केली तर मी तुझी बदनामी करेल, तुझे फोटो व्हायरल कर करेल, अशी त्यांनी धमकी दिली. त्याच्यानंतर मी थोडी घाबरली की हा असं काही करू शकतो. पहिले तर मला विश्वासच नाही बसला की हा असं काही करू शकेल, कारण त्यांनी विश्वास खूप माझ्यावर हे केलेला, माझा विश्वास खूप कमवला त्यांनी. त्याच्यामुळे माझे दागिने, माझी गाडी गाडी माझं सामान असं बरंच काही त्याच्याकडे आहे. ते पण त्यांनी कबूल केलं पोलिसांपुढे की मी देईल असं, आणि ते पण त्यांनी आजपर्यंत दिलं नाही.
आणि तो राहायला तुमच्या क्वार्टरच्या जवळपासच.
माझ्या क्वार्टरच्या समोरच त्याचं क्वार्टर आहे.
आणि किती दिवसापासून, महिन्यांपासून तो तुमच्या संपर्कात नाही
जवळपास चार महिने होत आहेत आता.
आहे? दीपनगरला तो कोणत्या पोस्टिंगवर आहे?
तो असिस्टंट इंजिनियर आहे सहाशे साठला, हार्दिक हेमचंद्र सोनी,
त्याचं नाव? कुठं प्रॉपर कुठला राहणार आहे?
नाशिक.
नाशिकला. आणि मग तो समजून घ्या तीन चार महिने तर तुमच्या संपर्कात नाही, क्वार्टरवर पण येत नाही, तर त्याच्या जॉबला येतो का तो?
नाही, जॉब करायचा, जॉब तो लपून करायचा बहुतेक. त्यांनी म्हणजे त्यांनी मला आता जेव्हा पोलिसांपुढे तो शेवटी हजर झाला होता गुन्हा दाखल व्हायच्या आधी, तेव्हा त्याने ते सांगितलं की मी माझ्या साहेबांना सांगितलेलं होतं की असं असं झालेलं आहे. म्हणजे त्यांनी थोडक्यात माझ्याबद्दल चुकीचं सांगून त्यांनी लोकांपुढे सहानुभूती निर्माण करून त्यांच्याकडून सपोर्ट घेतला आणि लोकांनी त्याला गेस्ट हाऊस वगैरे हे सगळं हे करून दिलं राहायसाठी, आणि तो बाहेरून ड्युटी करायला लागला.
आता तुमची प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
माझी प्रशासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की मला माझ्यासोबत जे पण अन्याय झाला मला त्याचा न्याय मिळवून द्यावा.
आणि मी जी एन न्यूजतर्फे ही रिक्वेस्ट करते प्रशासनाला की मला न्याय द्यावा, पोलिसांनी त्याला अटक करावी. पोलिसांनी आतापर्यंत मला बराच सपोर्ट केला, त्यांची बरीच मदत झाली आहे मला. मी याच्या पुढेही त्यांची अशीच अपेक्षा करेल की त्यांनी मला न्याय द्यावा, त्याला अटक करावी, त्याला कठोर शिक्षा द्यावी.
Okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.